शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
संचमान्यता 2024-2025 विषयी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील रीट याचिका क्रमांक 2822/2024 व रीट याचिका क्रमांक 5472/2024मधील दिनांक 12 जून 2024 रोजीच्या आदेशान्वये माननीय न्यायालयाने रीट याचिका क्रमांक 2896/2024मधील दिनांक 15/3/2024 रोजीच्या आदेशातील परिच्छेद 5मधील निर्देशाच्या अनुषंगाने संदर्भीय पत्रान्वये शासनाने निर्देश निर्गमित केलेले आहेत. शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये संचमान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यात आले आहेत. तसेच शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील अतिरिक्त ठरणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनासंदर्भात निर्देश निर्गमित करण्यात आले आहेत. सदरच्या शासन निर्णयान्वये दिनांक 30/9/2024 रोजीच्या आधार वैधपट विचारात घेऊन संच मान्यता व समायोजन करण्याची कार्यवाही करण्यासाठी विहित कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. सन 2024-2025च्या संच मान्यता निश्चित कालावधीत करण्यासाठी सरल प्रणालीतील आवश्यक माहिती दिनांक 30/9/2024 पूर्वी पूर्ण करून घेण्याचे निर्देश सर्व शाळांना देण्यात यावेत. सरल प्रणालीतील विद्यार्थी प्रमोशन, शाळा प्रोफाईलची माहिती, कार्यरत पदांची माहिती, सरल प्रणालीतील विद्यार्थी स्थलांतराची माहिती, विद्यार्थी आधार वैधता व इतर आवश्यक कार्यवाही विहित कालावधीत पूर्ण करण्यात यावेत. यामध्ये विलंब झाल्यास संबंधित जबाबदार राहतील याची नोंद घेण्यात यावी, असेही शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व यांना आदेशित केलेला आहे. सदर आदेशान्वये राज्यातील सर्व प्राथमिक शाळांना विभागीय शिक्षण उपसंचालक तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याकडून पारदर्शी कार्यवाहीची अपेक्षा आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.